नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भावना. तर आज आपण शिकणार आहोत Microsoft Excel. तर Excel chapter वनमध्ये आपण पाहिलेलं आहे बेसिक ज्या काही गोष्टी असतात तर ते सर्व. आज मी तुम्हाला काही नोट्स देणार आहे जे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, ठीक आहे. तर या नोट्स तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. तर पहा, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे Excel शिकायला सुरुवात करत आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Excel म्हणजे काय, त्याचे एक्झेक्टेशन, रोज, कॉलम आणि बेसिक फॉर्म्युला सर्व सोप्या भाषेत सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर पार्ट वनमध्ये आपण पाहिलेलं आहे की बेसिक गोष्टी कुठल्या आहेत, किती रोज, कॉलम वगैरे असतात. परंतु जे काही विद्यार्थी आहेत नवीन आहेत, व्हिडिओ मिस केला आहे तर त्यांच्यासाठी खूप उपयुक्त नोट्ससहित तुम्हाला पाहायला भेटेल. तर पहा, सगळ्यात प्रथम आपण पाहूयात ते Excel म्हणजे काय. तर पहा, Excel हे एक सेमी अकाउंटिंग पॅकेज सॉफ्टवेअर आहे. म्हणजे याचा वापर आपण डेटा साठवण्यासाठी, गणित करण्यासाठी, विविध विविध रिपोर्ट तयार करण्यासाठी करत असतो, ठीक आहे. तर आता पहा, Excel file एक्झेक्टेशन. तर इथे तुम्हाला Microsoft Excel दिसत आहे. Excel is a semi accounting package software, ठीक आहे. तर Excelच्या काही व्हर्जन्सनुसार त्याचे एक्झेक्टेशन बदलतात. तर जसं की पहा, Microsoft Excel इथे तुम्हाला दिसत आहे. Excel name of Microsoft Excel दोन हजार सात. तर दोन हजार सातचं जे Microsoft Excel आहे तर त्याचं एक्झेक्टेशन काय आहे तर डॉट एक्स एल एस, ठीक आहे. त्यानंतर सेकंड आहे पहा, extension name of Microsoft Excel two thousand ten is dot काय आहे dot X L S X. त्यानंतर एक्झेक्टेशन याचं नेम आहे, ठीक आहे. तर त्यानंतर extension name of M S Excel worksheet two thousand seven. तर याचं एक्झेक्टेशन नेम काय आहे X dot X L W. त्यानंतर पहा, extension name of M S Excel worksheet दोन हजार दहा. तर दोन हजार दहामध्ये वर्कशीटचं एक्झेक्टेशन नेम कुठलं आहे तर dot X L W X. तर हे झाले एक्झेक्टेशन नेम याचे, कोणत्या इयरला कोणत्या नावाने आपण याला ओळखत होतो, ठीक आहे. तर Excel दोन हजार दहा उघडण्याचे तीन सोपे मार्ग आहेत, तर मी तुम्हाला ते पार्ट वनमध्ये सांगितलेलंच आहे. तर Microsoft Excel दोन हजार दहा उघडण्यासाठी आपण स्टार्ट बटनवरती क्लिक करा. इथे पहा कोपऱ्यामध्ये start menu, Microsoft Office, Microsoft Excel, इथे तुम्हाला डायरेक्टली Excel हे दिसून जाईल. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही Excel open करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, दुसरी स्टेप दुसरी स्टेप काय आहे, स्टार्ट बटनवरती क्लिक करा.
स्टार्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आर प्लस करायचं आहे. स्टार्ट बटनवरती प्लस आर, ठीक आहे. इथून तुम्हाला काय दिसेल, रनचा बॉक्स दिसेल. इथे रन बॉक्स, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लि क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा डायलॉग बॉक्स दिसेल. इथे तुम्हाला काय टाईप करायचं आहे, Excel, E X C E L, Excel type करा, एंटर प्रेस करा. काय होईल तर Excel हे ओपन होईल. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे Excel ओपन होत असलेलं. ठीक आहे, हे Microsoft Excel ओपन होत आहे. त्याला थोडासा टाईम लागत आहे परंतु ओपन होईल. हे पहा, Microsoft Excel हे आपलं ओपन झालेलं आहे. त्यानंतर थर्ड स्टेप आहे, सर्च बॉक्समध्ये इथे तुम्ही डायरेक्टली Excel असं सर्च करून तुम्ही डायरेक्टली इथे Excelवरती क्लिक करून उघडू शकता. ठीक आहे, इतकं सोपं हे Excel उघडणं आहे, तर हे सर्वांना आलंच पाहिजे. आता ॲडव्हान्स Excel शिकताय म्हणल्यानंतर हे तर पहिली गोष्ट येणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा इथे काय दिलेलं आहे, there are three methods to open Microsoft Excel. तर ह्या आपण मेथड्स बघितलेले आहेत, पहा ह्या ज्या काही तिन्ही आहेत ते. त्यानंतर तुम्हाला इथे नोट्समध्ये काय दिलेलं आहे, the total number of rows in M S Excel दोन हजार दहा. तर दोन हजार दहामध्ये एम एस Excelचे रोज किती आहेत, तर पहा दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर हे झाले रोज. आणि टोटल किती आहे कॉलमची, ज्यांनी कोणी फर्स्ट व्हिडिओ पाहिला नसेल डे वनचा तर तो व्हिडिओ पाहायचा आहे. त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण कॉलम रोज कुठले कॉलम कुठले तर ते सांगितलेलं आहे. आज मी फक्त तुम्हाला नोट्स हे एक्सप्लेन करत आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा Excelमधील शेवटचा कॉलम म्हणजेच एक्स एफ डी तुम्हाला मी दाखवलेला आहे पार्ट म्हणजे डे वनच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहायचा आहे. त्यानंतर last cell address, cell address काय आहे लास्टचा, एक्स एफ डी दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर. ठीक आहे, ही Excelची कॅपॅसिटी एवढी आहे की रोजची एवढी आहे, कॉलमची एवढी आहे, त्यानंतर कॉलमचं लास्ट नेम एवढं आहे, त्याचा सेल ॲड्रेसपर्यंत एवढी कॅपॅसिटी आहे, हे आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर पहा Excelमध्ये डिफॉल्ट शीट, Excel दोन हजार दहामध्ये आपल्याला सुरुवातीला तीन शीट मिळतात, जसे की sheet one, sheet two, sheet three. त्यामध्ये तुम्हाला आपल्याला बऱ्याच काही शीट ह्या ओपन करता येतात. ठीक आहे, तर कुठून ओपन करायचे ते सुद्धा मी पार्ट वनमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु आज थोडंसं बेसिकमध्ये तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, शीट वन तुम्हाला इथे नाव दिसत आहे, या प्लसवरती क्लिक करा, शीट टू, अशा प्रकारे तुम्हाला शीट्स ह्या भेटून जातील. त्यानंतर पहा आता आपण एक एक्झाम्पल पाहूया. ठीक आहे, जिथे विद्यार्थ्याचे मार्क्स आणि काही कॅल्क्युलेशन केलेले आहेत. इथे पहा टेबल आणि रोमध्ये. ठीक आहे, तर रोल नंबर टेबलमध्ये तुम्हाला दिसत आहे, ते रोल नंबर आहे. त्यानंतर काय नेम आहे, त्यानंतर हिंदी, त्यानंतर इंग्लिश, असे मार्क्स तुम्हाला इथे दिलेले आहेत. ठीक आहे, तर रो नंबर वन, ठीक आहे, रो नंबर वनमध्ये अंकित आहे, हिंदीमध्ये त्याला तेवीस मार्क आहेत, इंग्लिशमध्ये एटी फाईव्ह मार्क्स आहेत. ओके, तर इथे पहा टोटलचा फॉर्म्युला काय आहे, is equal to sum, हे दोन्ही सेल तुम्हाला याचे सिलेक्ट करून इथं घेतलेला आहे. सम तुम्हाला फॉर्म्युला इथे वापरायचा आहे. हा सुद्धा फॉर्म्युला कसा वापरतात ते सुद्धा आपण डे वन डे टूच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे. आज मी तुम्हाला नोट्स शेअर केलेले आहेत. आता टोटलचा फॉर्म्युला आहे is equal to sum is equal to sum bracket open आणि सेलचा ॲड्रेस, ठीक आहे, ब्रॅकेट क्लोज. हा फॉर्म्युला आहे दोन सेलचे ॲडिशन करतो. ठीक आहे, त्यानंतर पहा रो थ्रीमध्ये, हा जो रो थ्री आहे इथे काय केलेला आहे, नेम आहे हर्ष, त्यानंतर याला हिंदीमध्ये आहेत सिक्स्टी फाईव्ह मार्क्स आणि इंग्लिशमध्ये आहेत सिक्स्टी थ्री मार्क्स. तर टोटलसाठी formula is equal to C three plus D three. ठीक आहे, हा पण साधा फॉर्म्युला आहे, याने सुद्धा ॲडिशन होऊ शकते. त्यानंतर पहा रो सिक्समध्ये इथे पहा सबट्रॅक्शन तुम्हाला दाखवलेलं आहे. सबट्रॅक्शनमध्ये पहा इथे हिंदीमध्ये पन्नास मार्क आणि इंग्लिशमध्ये वीस मार्क, तर is equal to C six. आता सी सिक्स म्हणजे काय झालं, हा झाला रोचा ॲड्रेस, हा झाला कॉलमचा ॲड्रेस. तर हा रो आणि कॉलम याचा ॲड्रेस मिळून एक सेल तयार होतो. तर याचा तुम्हाला घ्यायचा आहे इथे C six minus D six. तर हे करून तुम्ही सबट्रॅक्शन काढायचं आहे, हे तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. हे सुद्धा कसं काढायचं ते सुद्धा आपण पूर्ण पाहिलेलं आहे. आता रो आठमध्ये पहा इथे मल्टिप्ली मल्टिप्लिकेशन, तर आता इथे पहा टू इंटू सिक्स, तर टू इंटू सिक्स कशा प्रकारे, तर याचा फॉर्म्युला तुम्हाला इथे दाखवलेला आहे. त्यानंतर डिव्हिजन, आता रो टेनमध्ये डिव्हिजनमध्ये पहा डिवाइड कसं करायचं, टेन डिवायडेड टू, तर is equal to C ten divided D ten. ठीक आहे, तर हे असं केल्यामुळे तुम्हाला डिव्हिजन भेटेल. त्यानंतर पहा एक्सेलमधील ॲटोसमसाठी शॉर्टकट की काय आहे, आल्ट प्लस Is equal to, ठीक आहे, Alt plus is equal to he ॲटोसमसाठी shortcut की आहे. तर मित्रांनो पहा, इथे तुम्हाला खाली शॉर्टकट कीज तुम्हाला इथे दाखवलेली आहे. त्यानंतर आपल्याला हा Microsoft Excel chapter वनचं काही बेसिक नोट्स होत्या. तर संपूर्ण बेसिक लेक्चर जर तुम्हाला चॅप्टर डे फोरमध्ये थ्रीमध्ये पाहायचे आहेत, त्यामध्ये तुम्हाला फॉर्म्युलाज, चार्ट, डेटा एंट्री किंवा एक्सेलचे आणखीन व्हिडिओ हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण एक्सेल ट्युटोरियलमध्ये. धन्यवाद. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्या नोट्स पाहिजे असतील तर तशी तुम्ही मला कमेंट करा, त्या नोट्स तुम्हाला भेटून जातील. भेटूया आपण नेक्स्ट ट्युटोरियलमध्ये. धन्यवाद.